जनशताब्दी एक्सप्रेस आली आपली. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज माझा गावानं मुंबईला परतीचा प्रवास आहे आणि गाडी असणार आहे जनशताब्दी. आलो ती गाडी पण जनशताब्दी होती आणि आता जाणार ती पण गाडी जनशताब्दी आहे. चिपळूणवरनं पावणे आठचा टायमिंग दिला आहे. आता बघू, मी तर आता साडेसहा साडेसहा वाजता निघणार आहे. माझ्याबरोबर माझी बहीण, भाचा आणि मी आहे. इथून आमच्या गावच्या घरातून शिरगाववरनं निघणार आहे. आणि काना पिंपरीमध्ये माझी अश्विनी आणि शौर्य येणार आहे. आणि काका की स्टेशनलाच आहे, चिपळूण स्टेशनला ते, कारण की त्यांच्या कामासाठी ते देवरुखला गेलेले आणि ते डायरेक्टली चिपळूणला आलेत. ते आम्हाला चिपळूण स्टेशनला भेटणार आहेत. मग चला मग आजचा प्रवास परतीचा आहे, चिपळूण ते मुंबई. चला मग. हां, आणि मस्ती करू नको, हात लावू नको.
त्याला आता ती कायदा आला एस आर म्हणून, एस आर कायदा आला. एस आर कायदा आला म्हणजे काय, हे तुमचं सोडायचं भरून काढायचं. वर उपचार म्हणजे रूम तुम्हाला भेटेल. इथं आता काय पाणी आहे, वर पैसे पैसे नाही, प्रायव्हेट आलं तर मग पैसे मागत देतच नाही लोक,
या गाड्या रिक्षाने जाणार आपण काकांच्या. चल चल चल.
देतच नाही.
हा
पण आमचा विचार पहिला कर, काय बोलतो आमचा, आमच्या मीटिंग करतो मी, आमचा विचार पहिला बोल, ते लोक देणार नाही.
काय? हा मग चल ना.
आता आमची आज बैठी आम्ही खाली होतो चाळी आहेत उद्या इथे इथे उद्या उभं वर उभा करणार आहे. आता आता आम्ही राहतो ना, आता सध्या पाच माझी बिल्डिंग आमची आहे, पाच मजली वाटतं, पाच मजली, पाच मजली. आता डेव्हलप बिल्डर बरंच चालेल. आता कसं आहे, एकशे साठच्या एरिया चाळी लोक आला आणि म्हाडा आली तेव्हा आता लोक काय म्हणतात, आता माझ्या एकशे एकशे पाचचा एरिया आहे ना, मला पाच सहाशे तरी जागा पाहिजे.
पेंड्याची उडी पप्पा आहेत. हम्म चल.
का खाल्लं?
काय नाही, गोळी खाल्ली.
आता आहे चार
गोली गोली
हम्म
बेडरूम. हे पाठीमागे
सांग, पालखीला येणार आहे बोल.
बाकीला येणार नाही.
आमच्याकडे इथे शिरगावला, तू तू तुझ्या घरी जाशील तिकडे पालखीला.
इकडेच येणार आहे, इकडेच येणार आहे तो.
<laughs>
मामा बरोबर येणार आहे सांग.
मामावर मामावर मामा आणणार आहे बोल, माझे मामा आणणार आहे.
हम्म मायावर आहे. हा हम्म
काय बोलायचे
चला चला चला.
पुढे भेटेल. चल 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 जा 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 इष्टी बरे ना तुला जा जा.
हा चला चला, बाय बाय. हा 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 चला चला. आता मुंबईला येतो ना? नाही, कुठे जायचं? बदलापूरला. बदलापूरला ना परेलला.
नाही, बदलला.
हम्म तुला सोडणारच नाही.
आपण गेलो ते इथे.
मामा सोडणार नाही तुला.
ते बघा, थांब आलो. आता आम्ही काना पिंपरीत आलोय. चला चला चला, मांडीवर बसतोय ना. चिपळूण स्टेशन बघ किती सुंदर रात्रीचं.
पाच घोडे, पाच घोडे, काय घोडे, काय घोडे, काय घोडे.
हे बघा रात्रीचं चिपळूण स्टेशन बघ किती सुंदर दिसतंय. सर्व लाइटिंग विटिंग मध्ये मस्त वाटतंय बघा. हे बघ मस्त मंदिर आहे बघा, ते कलर केलंय. आ चल हे चल चल हे इकडे ते गाडी येते. चिपळूण स्टेशन. जनशताब्दी एक्सप्रेस आली आपली. गर्दी बघू शकता किती आहे, भरपूर गर्दी आहे. डी फोर मा आहे बा, आता येईल. हा गर्दी बघू शकता हे बघा, फिफ्टी थ्री फिफ्टी थ्री गर्दी बघू शकता किती आहे. चिपळूणलाच भरली. चिपळूणवरून आता गाडी सुटली पावणे आठला.
तास गाडी लेट होते, अचानक गाडी.
हा बस है ना, ट्रेन स्टेशन आलंय. आता ट्रेन डी फोर मध्ये आपण बसलोय. हे बघा डी फोर. आणि गर्दी बघू शकता, सर्व बसले आहेत व्यवस्थित सीट बाय सीट आणि उभे आहेत ते वेटिंग वाले आहेत.
काका मसाला काकडीवाला आला बघ, मसाला काकडी. हे बघ. आता दहाला दहा मिनिटं बाकी आहेत आणि गाडी आले पेनला. हो तिकडे लागले. ट्रेनमध्ये गर्दी पण आहे भरपूर.
कुठे होतो?
आता पण पेनवरनं गाडी सुटली. दहा मिनिटं क्रॉसिंगसाठी होती, आता संपलं. दहा चाळीस झालेत आणि पनवेल स्टेशन आलाय. तर लोक सर्व उतरत आहेत पनवेल स्टेशनला. वाजले दहा चाळीस आणि आमचे काका काकी पण उतरून गेले, ते मागून उतरलेत. पनवेलवरनं गाडी सुटली आता. सव्वा अकरा झालेत आणि दिवा स्टेशन आलेलं आहे. दिवा स्टेशन पुरी जनरल आहे, पुरा जनरल डबा असतो. देव बॅगा बिगा घेऊन आता ठेवले ते बघ. ए बाय जा, ए फोन कर, फोन कर, चल. प्लॅटफॉर्म इकडे येईल, तिकडे चाल प्लॅटफॉर्म. चालेल चल मग. ए देऊ, ए बाय बाय कर. इथे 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 हे बघ,
हे बाय
बाय बाय. ए येशील ना परत?
हा येईल ना. पालखीला ना जाणार आहे पालखीला मामा वगैरे.
Bye bye. आता गाडी मिळेल ती तुम्हाला सदतीस अकरा सदतीसची.
चला जा समोर, लवकर जा.
किती वाजले आता?
अकरा चो पंचवीस झालेत.
हा काय?
हा जा.
चला चला बाय.
हा जा, म्हणजे साडेबारा
बाय.
ए फोन करा, चल.
पर्यंत.
ठाण्याला पुरी गाडीच खाली झाली बघा, पुरा सीट मोकळे आले. इकडे अर्धी गाडी खाली झाली ठाण्याला. आणि बघा गा ठाण्यावरून आता गाडी सुटली. हे बघा दादरला आलो आम्ही. दादर चला घेतला, चला दादरला आलो आपण आता. पुरी गाडी खाली झाली आहे बघा सर्व. हे बघा दादर स्टेशन आलंय. मित्रांनो आता दादर स्टेशनला उतरलो. चिपळूणवरनं आम्ही पावणे आठची गाडी पकडलेली आणि दादरला आली अकरा छप्पनला. आणि प्रवास खूप छान झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण गाडी सुसाट निघाली, फक्त पेनला गाडी थांबली क्रॉसिंगसाठी. या गाडीत प्रवास करत असेल तर तुम्हाला कन्फर्म तिकीट असणे गरजेचं आहे. म्हणजे सुखी माणूस, एवढे तास तुम्ही उभ्याने, चार पाच तास तुम्ही उभ्याने येऊ शकत नाही, कारण त्रास होणार. तर तिकीट कन्फर्म असलेली गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला या गाडीला पहिले चारशे वेटिंग असायची, आता दोनशे वेटिंगच आहे, त्यापुढे तिकीट भेटत नाही. मग हा जनशताब्दीचा प्रवास तुम्हाला कसा वाटला आमचा कमेंटमध्ये सांगा मला. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata bye bye, take care, bye bye.
Bye.